आणि खरंच त्यांनी खूप जास्त सपोर्ट केला आहे, कारण आपण दुसऱ्याच्या घरी जातो त्यावेळेला बघा आपल्याला लगेच कळून येतं की कुणाला आपण हवे, कुणाला आलेलं आवडतं की कुणाला नाही आवडत, हे सगळं आपल्याला कळत असतं. पण
हॅलो मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत, आनंदी आणि एकदम हेल्दी असतील. तर आजच्या vlogला सुरुवात करू ते प्रथमतः सगळ्यांचं Swatiunune चॅनलवर परत एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता हा जो vlog आहे तो पंचवीस तारखेचा आहे आणि म्हणजे पंचवीस एप्रिलचा, ज्या दिवशी आम्ही इंडियाला माघारी चाललो होतो. तर असं होतं आमचं सगळं. म्हटलं घराचा व्हिडिओ एकदा शूट करावा. माहिती नाही की आपण या घरात परत माघारी येणार आहोत आम्ही की नाही येणार आहोत, याची काही कल्पना नाही आहे, म्हणजे त्याचं काहीच आयडिया नाही. मे बी आम्ही येणार पण नाही, काय होतं स्वामींनाच माहिती. पण म्हटलं या घराची एक आठवण, आपल्या सगळ्या गोष्टी असतात ना त्या सगळ्याची एक आठवण असते, म्हणून हा व्हिडिओ मी क्लिक केला होता जाता जाता. कारण बघा सगळीकडे जाईल तिथं नवीन नवीन संसार थाटायचं म्हणजे तेवढं सोपं नसतं, पण ते करावं लागतं. आणि जिथं जाईल तिथं आपण एक रमलेलो असतो, आपलं मन रमतं, त्याच्यामुळं या गोष्टीतून बाहेर पडायला थोडा वेळ लागतो आणि मला पण तसा लागलेला आहे. खरं तर ह्याच्या अगोदर पण एक दोन मी व्हिडिओ शूट केले, पण ते मला काही पोस्ट करता आले नाही आहेत. तर ह्या ना शरूच्या फ्रेंडच्या गाड्या होत्या आणि सकाळ अगोदर द्यायच्या माझ्या लक्षातच नाहीत, खूप गडबड बॅग भरण्याची, त्याच्यामुळे म्हटलं सकाळी सकाळी त्यांच्या दरवाजात त्या गाड्या ठेवल्या, जेणेकरून ते दरवाजा उघडतील तेव्हा त्या दिसतील. आणि त्यांना एक मेसेज पण टाकून ठेवला, जेणेकरून ते गेल्या उघडल्यानंतर पहिल्यांदा त्या ते गाड्या घेतील. कारण तो जो शरू इथं त्यांचे त्याचे एवढे फ्रेंड झालेत ना, कुणाच्याही घरी जाणार, खेळणार, त्याला कोणी लागायचं नाही. त्या ते म्हणजे तिथल्या काका काकी सगळ्या त्यांच्याशी खूप ओळखी त्याच्या झाल्या होत्या आणि खूप जास्त रमला होता तो. त्याच्यामुळं त्याच्या त्या मुलांची खेळणी पण आमच्यात असायची, आमची खेळणी त्यांच्यात असायची, असं त्याचं चालायचं. तर चला आता घराला कुलूप घातलंय आणि आमची जर्नी स्टार्ट होते.
बाहेर याच्यावरच आम्ही खुश आहे की आम्ही बाहेर चाललोय. शेवटी जर्नी स्टार्ट झाली.
सकाळी सकाळी सहा वाजता, म्हणजे सहा सव्वा सहाचा टाईम असेल आणि आमची जर्नी स्टार्ट झाली. तर बॅगा खूप होत्या आमच्या, कारण मी काय केलेलं, माझं जे पण भांडी जे असतील ना ती भांडी तेवढी घेतली नव्हती, बाकीचे जे पण सगळे कपडे वगैरे जे पण असतील ना ते सगळं काही घेतलं होतं, जेणेकरून जरी नेक्स्ट टाईम जर यायला नाही झालं मला, म्हणजे आम्हाला शरूला आणि मला जर यायला नाही मिळालं तरी पण मग आपलं लगेच सगळं आणताना परत प्रॉब्लेम येतो, कारण एका माणसाला फक्त तीस किलो अलाउड असतं आणि मग एक्स्ट्राचं लगेज असेल तर एक्स्ट्रा चार्जेस द्यावे लागतात. म्हटलं कशाला विनाकारण ना.
इकडे.
आणि एवढं सगळं आणायला पण खूप जास्त प्रॉब्लेम येतो, म्हणजे एवढं वजन सगळं घेऊन यायचं. आणि मेन म्हणजे ते सगळं म्हणजे मुंबईपर्यंत ठीक आहे, मुंबईच्या पुढे यायचं म्हणजे खूप जास्त त्रास होतो. त्याच्यामुळं मग ठरवलं की जे पण असेल ना सामान ते सगळं आत्ताच घेऊन जायचं.
हम्म गाडी इकडे जायचं नाही सर्व नाही लक्ष मार.
मग आमच्या कपड्यांच्याच बॅगा ह्या सगळ्या आहेत बरं का, पाच बॅगा झालेल्या आहेत कपड्यांच्या आणि एवढ्या जास्त बॅगा झालेल्या आहेत ना ह्या. पण एवढंच की इथून कसं टॅक्सीमधून आपण तिकडून येतो, जिथून ल लोकेशनपासून टॅक्सीमध्ये यायचं एअरपोर्टवर आणि तिथून परत मग एअरपोर्टवर फिरताना काही वाट नाही वाटत, कारण थोडा वेळच आपल्याजवळ बॅगा असतात.
शरू.
त्यानंतर मग ते लगेजमध्ये निघून जातात, त्यामुळे तेवढ्या वेळापुरतं काही नाही वाटत. पण तिथून पुढचा जो प्रवास असतो ना मुंबईपासून जो पुढचा, त्यानंतर तो नकोसा वाटतं असं झालं. एअरपोर्टवर पोहोचलो, त्याच्यानंतर खूप जास्त गर्दी होते. खरं तर आम्हाला एक्सपेक्टेड नव्हतं की सकाळी सकाळी आम्ही एवढ्या आलो आहे, आणि कारण आम्ही सकाळी कधीच नाही आलो, नेहमी आम्ही रात्रीचा प्रवास केलेला आहे. गुरुवारी रात्री वगैरे असं आम्ही निघतो, म्हणजे रात्री लेट नाईट फ्लाईट असतं, असं अकरा साडे अकराचं असं फ्लाईट असतं, ते घेतो आणि मग आपलं कसं पहाटे वगैरे पोहोचून जातो आणि सकाळी सकाळी ट्रेनने निघतो. पण यावेळेस जरा प्लॅनिंग वेगळं केलं होतं. काय होतं, रात्रीचा प्रवास मी सगळा अनुभवला होता, मला सकाळचा दिवसाचा प्रवास करायचा होता असं ठरवलेलं. त्याच्यामुळं मग असं ठरवलं की ह्यावेळेस सकाळी जायचं, म्हणून आम्ही शुक्रवारी सकाळीच निघालो. आणि त्यामुळं काय झालं माहिती आहे का, व्ह्यू एकदम व्ह्यू छान बघायला मिळाला, कारण सकाळचा व्ह्यू थोडा वेगळा असतो, वातावरण वेगळं असतं. आणि काय होतं, रात्रीची झोप मोड होऊन जाते, त्यामुळं खूप खूप कंटाळवाण होऊन जातं. मग त्याच्यामुळं मग ठरवलं होतं की पूर्ण रात्रीची झोप घ्यायची आणि सकाळी निघायचं. मग त्याप्रमाणे आज सकाळी निघालो. सकाळची आमची सव्वा नऊची फ्लाईट होती.
माझा इंटरव्ह्यू आहे तिथं
हो, चार्जर चार्जर आणलं,
तिथं गेल्यावर गाडी पण बुक करायची नाही
चार्जर आणलं ना?
होतात ते मागच्या टायमिंगला पण होतात ते असं.
होते मग आपल्याला नाही मिळालं.
हो, टी व्ही पुढं बसलेलो ना आपण.
अच्छा, म्हणजे हे आपलं नुकसान होतं. तर
बंद केलं का काय ना?
आम्हाला आज मिळालाय तो म्हणजे टी व्ही. आणि आता शरूचा काय प्रश्न नाही, टेन्शनच नाही. मग टी व्ही बघत बघत आम्ही काही करू शकतो. आणि पहिल्यांदाच टी व्ही मिळालाय आम्हाला.
तुला झोप आली ना बाळा? हा, ते ऐक ऐक.
हे जरा पकडा, मी काढताना दाखव. एक लावलाय ना त्याला.
काय करते ती?
बाय. गाणी ऐकायची काही खुशी कमी आहे आता. आता झोप येत नसते मला. आणि हे दाखवा आता, हे दाखवा. आपलं कुठले ना
जॉब नाही बाबा. टी व्ही नाही आपल्या शेवटी. हम्म? म्हणून बाहेर यायचं असतं का?
खरं तर फ्लाईटमध्ये टी व्ही असणं हे माझ्यासाठी खरंच नवीन होतं आणि पहिल्यांदाच होतं. खरं तर आता चार पाच वेळा मी, पाच सहा वेळा झाला असेल मी फ्लाईटमधून ये जा करते, पण मला टी व्ही कधीच मिळाला नव्हता. मला ते लास्ट टाईम आमच्याकडे टी व्ही आम्हाला मिळ म्हणजे भेटला असता, पण आम्हाला ना सगळ्यात पहिली सीट जी असते त्याला स्पेस जास्त असतो, तर त्या लोकांना सीट म्हणजे टी व्ही नसतो भेटत. तर त्याला आम्हाला जर आमची सीट मागच्या साईडला होती, पण आम्हाला ती लहान मुलं असल्यामुळे चेंज करून पुढे मिळाली होती. तर ती मिळाली नसती तर आम्हाला टी व्ही पाहायला मिळाला असता असं मला कळालं. पण म्हटलं ठीक आहे, त्याचा पण एक्सपिरियन्स घेतला आणि त्याच्यानंतर आता हा पण एक्सपिरियन्स, म्हणजे माझ्या फ्लाईटमध्ये जवळपास सगळे एक्सपिरियन्स झालेले आहेत. आणि आता मस्त गाणी बिणी एन्जॉय करण्याचा विचार करतो, पण काय शरू काय झोपायचं नावच घेत नव्हता, कारण त्याला कार्टून वगैरे लावून दिलं पण त्याला ते ऐकायचं पण नव्हतं. त्याचं सतत वेगळं वेगळं लावा. आता इथं टी व्ही थोडी आपला की यूट्यूबला काही लावा, जे अवेलेबल आहे ते पाहायला लागतं. आणि तर त्याचं काय नाही, मग त्यांनी काही गाणी वगैरे आम्हाला तर काय ऐकून दिले नाहीत. शेवटी फ्लाईट आमचं मस्त टेक ऑफ झालेलं आहे बघा. आणि थोड्या वेळानं येईल जेवण, तर आता मस्त जेवण करायचं आणि बघायचं एखादी झोप काढायची, म्हणजे मजा येते तेवढीच. दिवसाचं फ्लाईट मला सगळ्यात जास्त बेस्ट वाटलं खरं तर, कारण काय होतं दिवसाची जर्नी भारी वाटते बघा, बघायला किती छान व्ह्यू आहे हा. श आपलं जे देश आणि समुद्राचं जे आहे मस्त वाटतं ना व्ह्यू बघायला. समुद्रापासून आपण सुरुवात झालेली एखाद्या शहराची, गावाची किंवा देशाची सुरुवात झालेली असते. समुद्राच्या पलीकडं हा मस्कत देश येतो. कारण ओमान जेव्हा म्हणजे ओमान जे आहे किंवा दुबई ह्या ज्या कंट्री आहेत ना, त्या सगळ्या इंडियापासून समुद्र लागतो, त्यानंतर समुद्र क्रॉस करून मग या सगळ्या कंट्री लागतात असं आहे. तर तो व्ह्यू मला बघायचा होता आणि तो दिवसाचा मला व्ह्यू बघायचा होता, तो मी बघितला. कारण तो रात्रीचा एवढा वेगळा दिसतो, त्यामुळे ते पाणी कळून येत नाही रात्रीचं आणि समुद्र चालू झालेले लक्षात येत नाही. त्याच्यामुळं खरं तर हा खटाटोप केलेला यावेळेस आणि झालं, तो पण एक्सपिरियन्स घेऊन झाला. माहीत नाही आता नेक्स्ट जर्नी आमची फ्लाईटची कधी असेल किंवा नसेल, कधी होणार काय माहिती नाही. पण I hope की ही तर जर्नी आम्ही मस्त एन्जॉय करा याच्यासाठी सगळा प्रयत्न चाललेला आहे.
हळू बाबा
जास्त नको बरं का, आवाज कमीच ठेवा.
कमीच आहे आवाज.
ए कानात काय वाजते बघ ना, कानात काय वाजते, आवाज बघ काय येतोय. ए बघ तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. आता कसं
बस का? आता काय केलं?
चला आता आमचं छान जेवण झालं, एक झोप झाली आणि त्यानंतर आमचं फ्लाईट पण लँड झालं होतं. आणि आता घे वेळ होते ते म्हणजे लगेज घ्यायची. आणि आज काय माहिती काय, पण अर्धा तास झाला आम्ही बॅगा म्हणजे लगेज घेण्यासाठी उभा होतो, पण काहीच नाही मिळालंच नाही. किती वेळ उभा होतो, फार खूप वेळ झाला. आजपर्यंत कधीच असं झालं नव्हतं, पण शेवटी भेटल्या. अर्धा तासपेक्षा जास्त झाला असेल टाईम, पण तरी पण त्या काय भेटल्या नाही. बघा मस्त पशी शरू कसा बसलाय बघा, एन्जॉय करतोय. त्याचं तर काय एकदम मजा चालू आहे, त्याला इकडं तिकडं फिरायला भेटतंय, हवं तसं आहे सगळं चालू आहे. आणि इकडं तिकडं फिरण्याच्या नादात आता इतकं कुठं गेलं ना की सगळ्या शॉपमध्ये काही ना काही वस्तू ओढायच्या, काय करायचं, मग ते लगेज घ्यायचं चालू होतं तोपर्यंत मग त्याला मी छान असा बघा टेबलवर बसवून ठेवलेला होता खुर्चीवर एका, जेणेकरून तो इथून बघ, कारण तो ट्रॉलीच्या जे येतात तिथं हात लावत होता आणि ते पाते सगळे लागण्याची भीती होती आणि तो काही केलं ऐकत नव्हता. म्हटलं चला आता त्याला इथंच बसवून टाकावं. जरा वेळ बसला, गप्पा बिप्पा मारल्या त्यांनी तिथूनच. आणि त्यानंतर आम्ही ट्रॉली घेऊन आमच्या बाहेर पडलो. आणि बाहेर पडल्यानंतर बघितलं तर बघा हे इंडिया म्हणजे I P L चालू आहे, तर मुंबई इंडियन्सचे असे स्टॅच्यूज बनवलेत काही आपल्या खेळाडूंचे, तर ते सगळं इथं होतं आणि मस्त वाटत होतं. आपल्या आपल्या देशात आल्यावर काही प्र वेगळंच असतं. त्यानंतर मी माझ्या मित्राच्या फ्लॅटवर थांबले होते. खरंच खूप आभार आहे त्याचं, कारण त्यांना आम-, आम्हाला दिलं. तो घरी नव्हता, तो गेला होता गावाला, तरी पण त्यांना आम्हाला चावी दिली आणि थांबायची परमिशन दिली, सगळ्यात मोठं होतं.
आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची आहे. खरं तर आम्ही इथं इंडियामध्ये पोहोचलो त्यानंतर मी व्हिडिओ बनवला नाही, कारण आम्ही पोहोचलोच इथं मला वाटतंय इंडियामध्ये पोहोचायला आम्हाला दोन वाजले, म्हणजे दीडच्या दर दीड दोनच्या दरम्यान आम्ही पोहोचलो. आणि त्यानंतर आम्ही माझ्या मित्राच्या एका रूमवर आलो होतो राहायला. तर तिथं आलो, तिथं यायला आम्हाला चार साडेचार वाजले यायला. आणि त्यानंतर मग मी काय शूट केला नाही व्हिडिओ, कारण मित्राच्या घरी राहायला आलोय. तर असं बघा कुणी पण आपल्या घरी राहायला येऊन देत नाही. म्हणजे किती तर माणसं अशी असतात की बाबा कारण सांगतात की बाबा यायला नको किंवा काय, प्रत्येकाचं काही ना काहीतरी रिझन असू शकतं. पण अशी माणसं खूप कमी असतात जी आपली जोडलेली असतात, जी आपल्या कामी पडतात किंवा उपयोगाला येतात, असं काही म्हणू शकता तुम्ही. जी जोडलेली असतात ना ते बरोबर कामाला येतात आपल्या. आणि आता असंच माझी पण अशीच काहीतरी जोडलेली ब बरीचशी लोकं आहेत जी मला अशा वेळेस खरंच खूप मदत करत असतात. नेहमी त्यांच्या टचमध्ये असो किंवा नसो, कॉल वर बोलणं हो, मॅसेज करो या ना करो, तरी पण हे लोक नेहमी आपल्यासाठी म्हणजे अवेलेबल असतात. तर त्यांना काहीच म्हणावं लागत नाही. म्हणजे अशीच खरं माणसं जोडलेली खरंच चांगली असतात. तर चला त्याच्या आल्यानंतर परत त्यांनी मला सगळं करायला दिलं. म्हणजे तुला हवं तर तुझ्या घरासारखं राहा व्यवस्थित. मग तो इथं नाही आहे, तो गावाला गेलाय. मग तुझ्या घरासारखं राहा. इकडं बघायचा कालवा चाललाय, तयार झालाय सगळा. आता निघायचं आम्हाला. रात्री आमची ट्रॅव्हल्स आहे, तर आम्ही पाच दहा मिनिटात निघणारच आहोत. तर सगळं झालं. तो बोललेला मला आल्यावर की बाबा तुला काय इथं करायचं ते कर, मस्त गार एसी विसी लाव, थंड हवा घे आणि जेवण वगैरे बनव, डाळ भात आहे सगळं बनव, हे सगळं तुला काय हवं ते सगळं यूज कर, असं मला त्यांनी सांगितलं होतं. आणि खरंच त्यांनी खूप जास्त सपोर्ट केला आहे. कारण आपण दुसऱ्याच्या घरी जातो त्यावेळेला बघा आपल्याला लगेच कळून येतं की कुणाला आपण हवे, कुणाला आलेलं आवडतं की कुणाला नाही आवडत, हे सगळं आपल्याला कळत असतं. पण तसे काही लोक असतात आणि काही लोक असे असतात की एकदम मोकळे आणि नेहमी मदतीला पडणारे, किंवा काही पण अडचण असेल फक्त त्यांना बोलायचं, ते लगेच म्हणतात अरे ये ना, लगेच मला तो असं म्हटलं. खूप छान वाटलं आणि खूप छान सपोर्ट केला त्यांनी. तर असे काही माझे माणसं आहेत जी आम्ही जोडलेले आहेत. तर चला आता निघूयात पुढच्या प्रवासाला. आता ट्रॅव्हल्स आहे आमची, रात्री दहा वाजता साडेनऊला इथून निघतोय. पाच दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे. पण बॅगा बघताय तुम्ही, बॅगांचा पसारा, एवढ्या सगळ्या बॅगा तीन मजले वर चढून आम्ही घेऊन आलोय. मी म्हणण्यापेक्षा यांनीच घेऊन आले जास्त, मी शरूला घेतलं होतं. मग ते सगळे पाच बॅगा आता खाली न्यायचे आहेत आणि त्यानंतर मग इथं रिक्षा वगैरे बघून आम्ही जाणार आहोत. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवणार आहे. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. मेन काय असणार आहे माहिती आहे का, पुढचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू नक्कीच बघा. कशासाठी बघा ते सांगते, कारण आता मी जाणार आहे माझ्या माहेरी. खरं तर तिथं आहे या अष्टमी म्हणतो आम्ही, अष्टमी आहे आमची यात्रा, जिकडे बाकी सगळ्यांकडे यात्रा म्हणतात तसं आम्ही अष्टमी म्हणतो. आणि ती अष्टमी आहे तर कुणाला माहिती नाही आम्ही येणार आहे, ते सगळं सरप्राईज असणार आहे. तर आम्ही जेव्हा पण सकाळी उतरणार त्यानंतर सगळ्यांच्या रिॲक्शन्स तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर तो पण ब्लॉग नक्की बघा आणि हा पण ब्लॉग कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत राहा. आणि माझी पुढची जर्नी पण बघायला विसरू नका. चला बाय बाय.